ही बघा, ही तोड आहे.
काय म्हणतात ती दाखव. हां तोडय आणि बारकी असतात ते शेळवा. तर मित्रांनो हे बघा असे जमिनीत असतात, नदीत रेव्यात. बरेचशा ठिकाणी खणान ठेवलेला त्यासाठीच.
काढलो
ओम्या बघूया, हे बघा
बाहुबली.
ओम्याच्या पप्पाने आणि ओम्याने बघा पिशी भरल्याने एक एक पिशी भरून झाली ओम्याची.
गावाक लागलं नी आता कमरेन ह्या
आता ना आता कंबर दुखली तरी आई म्हणणार नाही ते.
बघ एवढ्या बघा देव इतक्यो गावल्यो.
हे जोर केला सो.
बघूया तुका गावता की नाही ती पहिली पहिली भवानी.
अजून काय नाही, पहिली नाही दुसरी नाही.
छे शे शे मरणार माका वाटतं ह्यो. जीवाच्या आकांताक खंता हमको. काय करणार म्हणता.
घराडी वेळ जायत नव्हतं म्हणून होईल.
घराकडे नाही तर काय करणार नाही रिकामं गेलो तर. ही अकडे लवक्याची खण, ही आमची खण, ही मुक्याची खण आणि ती तकडे अजून ती चालू होऊची आहे.
ही बघ
अरे नाही हो नाहीच पैसे रिचार्ज करू आता मरतोय अकडे नदीत. फटके दुखा येऊन दे. असा केव्हा नाही केव्हा अमावास्या पौर्णिमा घेऊचा लागता.
हे ती बघ, ती बघ अमावस्या पौर्णिमा, ती बघ, ही बघ, ही बघ, हा ती बघ.
काय बायको कमरेक चिरडूक तरी होई नाही तर काय करा नाही. मला मी सांगितलं होतं तुला जायला म्हणून सांगलं नाही. काय रे? I I I I I नाही नाही कमरेचं गोळ होई तुला.
लाभो
तर मित्रांनो हे बघा खनन खनन हैराण झाले आणि ओम्याकडे आता कोरा दिलाय शेवट. तर मित्रांनो अशा प्रकारे हे बघा काढून झाले. पिशी जपत नाही हातात, शतक शतक मारले ओम्यान बरेचसे काढले.
माका नाही मी शतक मारले ना
भरती लागली आहे त्यामुळे पाणी मगाशी सुकलेलं आहे बघा बराचसा. आणि आता भरती लागली, कराप लागला पायाक तरी पण.
दोन सरपा लागले.
खयत रे खय गेले खया ओमे काय करतो? बाटले बिटले भरता की? चल हे पताके माप लावलास.
ते काल ते कपडे सुकले ना.
तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आम्ही शेळवांक चाललो. मागच्या वेळी बघितलं असेल पूनमने मी गेलो, ठिकाणं सांगता नाही. तर आता आम्ही नदीक जाणार आहोत शेळवा काढूक. बबलू आणि बबलूचे पप्पा पुढे गेलेत आणि मी ओमो आणि मंगवादा आता पाठसून येत आहोत. तर ह्यांचा अजून होय ग तर आपत राहती अजून. हे राप्या चल.
चल चल चल.
चला, अशा रीतीने आता आम्ही चाललो. हे बघा
आता आम्ही येतोच फाटून. <laughs>
शेळवा बऱ्याच जणांका माहीत नसतं, इथं गेल्यावर आम्ही दाखवणारच आहोत. काय काय म्हणतात आणखी ओमे तोडय.
तोड
तर ते आम्ही गेल्यावर बघा हिरो बघा आमच्या पाठी बसलो.
चल
आम्ही काय एवढे कुळे आहो की
ए तू येत नाही हा?
आम्ही एवढे कुळे नाही हा बाबा. तुका काय वाटला ती वायर लोंबता कशी आहे? तो सगळा लोंब लोंबत कसा असता माका ताच काय कळत नाही.
ही ह्या काय करता उतरतो
ती चड्डीची नाडी लोंबता, ती वायर लोंबता खाली
खंय तो कॉकचो पाईप पण लोंबो होतो.
लोंब तोच सांग तोच सांगत पाटी ती बघ दोरी लोंबता ती बघ.
<laughs>
तुका कमेंट होती एक, हर्षद पाटील कोण आहेत ते?
ते हे म्हणून सांग, व्ही I P आहेत म्हणून सांग.
ते बघ काय ते काय काम करतात ते म्हटलं फिटिंग करतात आताशी.
नाही त्यांका सांग व्ही I P होय माझी द- आधी ह्या घेऊची लागता म्हणून सांग.
आता तुका कोणतं काय तुझी घेऊची लागता
पहिली काय ते घेऊची लागता
खाली तर ह्याच्या अंगा खाली येतं.
हेका असोच घेऊन ये तकडेनच कामा का.
नाही मी टांबर्डे.
तर मित्रांनो हे बघा येऊन पोचला नदीवर. आणि हे बघा खोरी बिरी घेऊनच इलो ओमो
जेसीबी
आणि बबलू. आणि हे बघा हे अगोदर अख्खी नद खणन टाकले नी दोघो. आणि या काय रे शापच पुढे येऊन आटून टाकला.
तुम्ही कोण कोण
बोटीत जाऊन ओम्याची बस तू. हे बहिणी पुरच केलं ना काम. नाही म्हणत काय येत ना. छे
काय रे
हे काय येत ना
अरे नो मास्तर हे बघ काय करतायत.
काय ना.
हो बारानो
छे हे काय मला मॉप काढलं त्या मनाने.
शिकवलं सगळं पायाचा काय
हे बघा
बोट देता का
ये तर मरानी हा येते का?
बबलू किती काढलं?
हे बघ बबलू शेट काढतं हे बघा कसे खंत दाखव दाखव
मी कवळी पुजून इले त्यामुळे माझ्याकडे पावर हा.
कायदा
आमची पावर सप्लाय पावर सप्लाय सपात जमायची संपल्या सपल्याच जमा.
झाला मग तुझ्याकडेच देऊ का
पिशेक नग गावलो हय तो पिशी येत.
खया हे का होय रे हो.
हम्म.
त्यानं जोर केलं नी माका तर लाव काय आधी काम गतीक मारान ते दांडक्या फिरवीत रावलंय तर येत रावतले.
तू दांडक्या फिरीत राहिलो तर आम्ही देणार नाहीये.
आमा गुमक झाला रे. ओम्या काय तासत काय ती रे?
हो मग इले इले हो बघा लागलेलो हा कामगती.
खोल मार खोल. चला बाबलो सुरुवात करता, बघूया. मार खोल खोल मार, वर नाही खोल.
माका ते दिसतच नाही शेवट.
चड्डी बिड्डी काढला असता का होतो?
अजून खोल,
जामच हो.
अजून खोल.
भरती येतूच तर मग वर गावतलो तुका.
बघूया तुका गावता की नाही ती पहिली पहिली भवानी.
साप सगळं अरे कधी शिकलं ना
अजून काय नाही, पहिली नाही दुसरी नाही.
शे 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 मरणार माका वाटतं ह्यो.
थांब रे, एक गावली ना की सुरुवात होते.
ती बघ बघलं पहिलीच गावलेली.
ए गावली गावली गावली, पहिलेच पहिलीच इले इले सनसनीत.
सनसनी आता ऐकत नाही.
आता एक बाजू बसतली काहीतरी बोलना करू.
होय
ती गोष्ट आता थापावून कसली.
कालवा
अजून अजून असे रुंद रुंद करीत जा.
पाय बी नसती.
माकोष्टा मुको मारणार त्या खोरा आणल्या ना तर दणदणीतच आणल्या ना.
एक आधी गावली,
हा तिथंच बघ.
दुसऱ्याच्या शोधातच गावतच नाही. ही बघा चल
ती बघ गावली.
खया फोकी ती. फोकी या फोकी. हयती बघ हयती बघ हयती बघ.
या गावली गावली रे ओमे, लाख काम गती के
वा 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 वा. संघाच्या धावसंख्येत भर, धावसंख्या होते दोन.
दोन.
अरे
मला गरम्यान खरा नाही घ्या बघा, चारच गावले हे बघ.
बघूया ती बघ, ही दिसता तुका? ती बघ आधी.
हे पोकी आहे ही बघ, दाखव त्यांका तोडाई बिडाई काय तर काय म्हणतात तर सांग जरा.
हा ही बघा, धुतल्यावर जाऊ होय ना रे. ल ल ल ल.
बरोबर नाही दाखव
मग दाखवलं ही कोण, ही बघा ही तोड आहे.
काय म्हणतात ते दाखव. हा तोडाई आणि बारकी असतात ते शेळवा होय ना.
हम्म
बबलू मारता हो दाखव कडे. काय रे ना बाबा तर इकडे बरोबर
बघ किती दिसत.
हो कसं मारता दाखव कसं कंता जाऊ दे दादा साधारण साराचं काम चालू.
एक तरी मेल्या गावात, एक तरी. आता तो कॅमेऱ्यासमोर मुद्दाम गावत नाही रे.
हे पवार काका इकडे थांबतायत, दाखव जरा, त्यांची पिशी बरंच आली आहे.
अर्ध कोपरो खणून झालेलो.
अरे खळीच मारले नाही.
अरे त्याका तुका ह्या लागता काय चाल सलाम लागता.
लाभ हे बघा,
हा
तर मारावं लागतं शेळवांसाठी, फुकट भेटत नाही. <laughs>
बबल्या बबल्या ओम्या सगळे मरतायत. हे बघा सगळे मरतायत, मर मर. दुपारी जेवल्या जेवल्या आणि टाकून इलेले होते.
अजून जरा खाली जा. हवे ती काय
एका कोणान खणत जा, एका कोणान पर्याचे हय ते जा.
ताच करतय
मग बघलं
गावतो तुका बरे गावले त्या मनान. जागा जागा चांगली गावली या.
असं नाही टेक्निक आहे. मी सगळा खणत राहत नाही बघ.
तर मित्रांनो हे बघा असे जमिनीत असतात, नदीत रेव्यात. बरेचशा ठिकाणी खणन ठेवलेला त्यासाठीच. खोरा घेऊन येऊचा लागता मात्र.
आणि असो असो घाम येता बघा.
<laughs> माहिती बघ. हा आणि आज बऱ्याच दिवसांनी वर्षभरान इल्लो. मागच्या वेळी विनू आणि पुणग्या होता. आता थोडेसेच गावलेत, अजून गावले ना, अजून चालू नाही झाला. तकडे पॉवर काय नाही हो. हे बघा
काय हा बघा मेला
कॉन्क्रीट
मान कसलं बघ.
<laughs> खोरा भारी आणलं त्या मनान.
कुदळा ते
माहिती बघ पाणी वाहता थंयच गावतली.
कॅमेरा कॅमेरा कॅमेराची त्यांची नपडा
कॅमेरा कॅमेरा
हे बघा बबल्यानं करते काढले ना, सात आठ काढले नाही बघा.
दरो मॅकन
पण पण माय यानं पटापट खाना गावतात चार ते.
धर
आता ओमो ओम ओम्याक लावलेला कॉन्ट्रॅक्टवर. सरासर पाणी भरायच्या आधी मार बस जरा खोल जाऊन दे. हां ती बघलं ती खणान नाही इली आता कसून वाहवान इली कशी <laughs> दिसता ती वाहवान इली झाला मेलो पाणी भरला पटकी.
गावली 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 बाबा. सर्व कॅमेऱ्यात होतो कडे तरी. हो आव्हान इली या बांधोळी घालते गावली.
ती बघ बघलं होती होती बघ. इकडे सगळे कांदळवन.
दाखव कांदळून दाखव आणि माराई कसे काढतात त्याच्यातनं.
मारायचा विषय नका.
हे बघा तोडाई तोडाई असा असा आतमध्ये असता. हा तुमच्याकडे काय काय म्हणतात ना नावा सांगा कमेंटमध्ये.
मेरे कोरा लावता लागत चांगले नाही असता एवढा लावले नाही नसता.
शे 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 मरा नाही म्हणा ओम्या मरा नाही, मी चाललोय घरा झोपतोय मस्तपैकी. इथे होती हा होती ती बघ.
जीवाच्या आकांताक खणता हमको. काय करणार म्हणता,
घराडी वेळ जायत नव्हतं म्हणून होईल.
घराकडे नाही तर काय कारण नाही, रिकामं गेलो तर.
ओम्या बघूया, हे बघा
बाहुबली.
ओम्याच्या पप्पाने आणि ओम्याने बघा पिशी भरल्याने एक एक पिशी भरून झाली ओम्याची. हे बघा एकादशी पौर्णिमा अमावास्या ह्या टायमाक येता तेव्हा सुकती भरती गावता, भरत सुकती हवी, भरती असता तेव्हा उतराक पण मिळत नाही.
गावाक लागलं नी आता कंबरेन ह्या होत.
आता ना आता कंबर दुखली तरी आई म्हणणार नाही ते.
बघ एवढ्या बघा देव इतक्यो गावल्यो.
हे जोर केला सो.
हे बघ उलटे वरसून खाली घे समय.
हा
ही लाईन धरू याची.
हो पट्टो
हे बघा डुकरा कशी मळणी घालत.
जोर जरा रे, जोर जरा.
हे बघ काय
हे
आता दुसऱ्या खणी दिलेले होते हे.
जागा बदलली, चेंज, जागा चेंजिंग.
हा
हे बघ, अरे काय हो बघ किती हो बघ हो बघ काय ता
सरसरावून काढत. <laughs> दुसरी खण गावलेली आहे. ही अकडे लवग्याची खण, ही आमची खण, ही मुक्याची खण, आणि ती तिकडे अजून ती चालू होऊची आहे.
ही बघ परत बघ, ती हळूहळू आण.
<laughs>
एकदा चालू झाली की मरण घालणार यंदा.
हॅलो पैसे नाहीत आता ते माझ्याकडे रिचार्ज करू. अरे नाही हो नाहीत पैसे रिचार्ज करू आता मरतोय अकडे नदी देव फटके तुका येऊन दे.
कोण तो
रिचार्ज करा म्हणून सांगतो ते. होय पैसे काय
हे बघ.
बऱ्याच वेळानंतर हे रास घातलेली आहे शेळवांची. तो मग बसानच खणता. नको ताबडतोब पिशवीत भरता, दाखीत नाही, हळूहळू पिशी फुल करता.
चे
ती तुका दिसता पायाकडे?
कॅमेऱ्यात बघ काय
ही बघ, ही बघ तुझ्या पायाकडे, ही बघ, ती उभी रवली आहे, चांगली आहे ती.
होय रे होय.
बघितलं कशी दाखवलं?
हे बघा हे का तोडय म्हणतात, तोडय. मी दिसत नाही मला, माझा तोंड अर्धा कट करून टाके.
नाही नाही दिसतंय.
बघ आता ह्या खोऱ्यान खातल्या बघ.
ती बघ,
हे बघा असे खोऱ्यान खाण्याचे लागतात.
ती बघ,
हे बघा खेपेन तीन गावले एका टायमा. असा केव्हा नाही केव्हा अमावास्या पौर्णिमा घेऊचा लागता.
ती बघ, ती बघ, अमावस्या पौर्णिमा, ती बघ, ही बघ, ही बघ, हा ती बघ.
काय बायको कमरेक चिरडूक तरी हवे नाही तर काय करा नाही. बायको कमरेक चिरडूक तरी हवे नाही तर काय करा नाही. मला मी सांगितलं होतं तुला जायला म्हणून सांगलं नाही काय रे.
माझी पिशी
तो धर नुसतं कॅमेरा बंद कर, बंद केलं.
दाखवलं, पिशी पिशी दाखवलंय तो माझी पिशी म्हणून सांगलं.
दाखव दाखव पीस तुझे दाखवलं का? I I I I I I नाही नाही कमरेचं गोळ होई तिलो. <laughs> तर मित्रांनो हे बघा खानान खानान हैराण झाले आणि ओम्याकडे आता कोरा दिलाय शेवट.
लाभो
खानाचं काम चालू आहे ओम्याचा जोरदार. खरा कमरेन जवळ योग झालेला. तर मित्रांनो एका तोडही म्हणतात. आता आम्ही थोड्या वेळात जाणारच आहोत. झाला बरंच आहे बघा पेच हे बघ काय केलंय मस्त.
जो
टाक ठेव थंय ठेव खण पटापट दहा बारा गावांनी दोन वक्ता जाऊ कोई चांगल्यापैकी. हे ती बघ हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे ही बघा काढून झाली. पिशी जपत नाही हातात.
माका दाखव, मी शतक मारले ना
शतक शतक मारले रोमॅन बरेचसे काढले. बरोच वेळ झालो, संध्याकाळ होई दिलेली आहे. नाही तर आमचा घराडे घामाट काढते होय ना रे. अरे बघा आता भरती लागली आहे, त्यामुळे पाणी मगाशी सुकलेलं आहे बघा बराचसा.
पाया चप्पल घातलं,
आणि आता भरती लागली, कराप लागला पायाक तरी पण.
दोन सरपा लागले
<laughs> आता बाई धुचा धुचो प्रोग्राम करतोय तू. धुतलं काय रे तू सगळे?
झाला. इथे चार चार धुवून तुझा होताला नाही.
घराडे जाऊन धुचेच टक सगळ्या चिखल होणार.
मांस आल्या का घेणार का
भिजू आता पिशी. तर चला अशा प्रकारे काम पस्त केला एका दिवसाचा.
पॉवरफुल काम झाले.
<laughs> हे बघा गोंतो भरला एक. चल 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 रे
रेसिपी
पाणी
बबले. आता वजन वाढला, टायर चपतलो.
हो तो असंच म्हणजे नाही म्हटलं तरी हा दहा पंधरा किलो
तो बांधलेलो आहे बघा, ह्यो एक आणि ह्यो बघ खाली एक, तेव्हा जोरच केला.
तरी मी हय जोर नाही करू.
मी येला तुका सांगा ये म्हणून. अशा प्रकारे बाय बाय.
बाय बाय टाटा, पुन्हा भेटू.
चल आता घराक पुन्हा बघूया पुढे कधी योग मिळात तेव्हा.
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट. आता एवढ्या योग येऊन.
ना चाल करसी
बुधवारी
होमो चाल करणार आता.
बोटच ह्या केलं ते बोट.
चल गाडी काढूया.